अहो सासूबाई, मी भाकरी करायला लागलाय, तुम्ही किती खाणार हो? तीन चार तर खाणार. कर माझ्यासाठी एक तीन भाकऱ्या कर. बघा सासूबाई, तुम्ही तीन चार भाकऱ्या तर म्हणा लागल्यात, तर एक सुद्धा शिल्लक राहायला पाहिजे नाही. कोंबड्याची टांग हिची माहित नाही किती जाड जाड भाकऱ्या करणार ही फुकणी. ठीक आहे सुनबाई, तू एक काम कर, माझ्यासाठी ना फक्त तीनच भाकऱ्या घाल बघ. बघा, तीन सगळे संपलेच पाहिजे. अगं अगं सुनबाई, मला ना लई भूक लागली नाही वाटतं. एक काम कर, फक्त एकच भाकरी करून सोड माझ्यासाठी. अगं एक टवळे, आता तुझ्या एका भाकरीसाठी मी या चुलीवर आपलं तोंड काळं करू घेऊ, हात काळं करून घेऊ होय? अगं ये भिकारचोट कुठली. अगं ये फुकणे, तू खाणार नाही काय ग भाकरी? आणि माझ्या मुलांसाठी करणार नाहीस? अगं ये सासू, मी काय भाकरी बिकरी खाणार काय? मी पिझ्झा मागवणार आहे, पिझ्झा. रे देवा, कसली सून दिलायस रे मला, कसली सून दिलायस. आ किती माझे विचार होते, चांगली सून करून घेऊन येऊन घरात काम करणार, आम्हाला भाकरी देणार. ही तर खेबडी कुठली, फक्त हॉटेलचं ऑनलाईन पिझ्झा बर्गर मोमोज हेच करत बसते ही फुकणी कुठली. हम्म, तुम्हा सगळ्यांना भाकरी करून घालतो, आणि ते पण या चुलीवर. चुलीवर स्वयंपाक करून करून वैतागून गेले मी, किती काळी पडले मी. मला नाही जमत चुलीवर स्वयंपाक करायचं. मग लगीन का केला ग तुझ्या बापाने? आ घरातच ठेवून घ्यायला पाहिजे होतं की तुला. आ अजिबात काम करायला नको, भाकरी करायला नको, भांडी घासायला नको, धुणं धुवायला नको, फक्त pizza momo burger, pizza momo burger मागून खायला पाहिजे आपलं. ऑनलाईन म्हणा, ऑनलाईन फिनलाईन कुठलं. हा घे खेबडी कुठली, घरात बसायचं नाही, उगाच कशाला आलीस माझ्या घरी लगीन करून. अगं आज्जे, तुला माहीत आहे काय, ही ना मम्मी आहे ना एकटीच खात्या बसून, आम्हाला सुद्धा देत नाही. अगं दुसऱ्यांच्या आई बाबा बघ जा कसं मुलांना बोलावून त्यांना पहिला खायला देतात, आणि ही माझी मम्मी पहिला आपणच हडपून घेते. भुक्कड कुठली भुक्कड. आ ह्याला काय याच्या आईबाच्या घरात काय मिळालंय का नाही कुणास ठाऊक, सगळं हिथंच आली आहे खायला आमचं. हा खादोडी कुठली.
मला पिझ्झा पाहिजे म्हणजे पिझ्झा पाहिजेच, मी पिझ्झाच मागून खाणार. अगं नकटी, अगं हे फुकणे, तुला जरा तर लाज लज्जा काय राहिली आहे काय नाही? काय सगळं विकूनच आली आहे बाजारात. जा की फुकणे, जा की कुठं तर विहिरीत उडी मारून मर जा की तिकडंच. <laughs> मी अजिबात मरणार नाही, मी तर तुझे दिवस करूनच मरणार आहे. पहिला तू मरणार, नंतर माझा नंबर येणार. मी मरणार नाही एवढ्या लवकर. आणि तू मेलीस ना तर सगळ्या गावात लाडू देणार आहे मी, लाडू. अगं एक खेबडी नकटी कुठली, तू मर की, तुझ्या आईला मार की, तुझ्या बापाला मार की, का ग माझ्या जीवावर उठलीस? अगं फक्त मी तुझ्या मरण्याचंच वाट पाहा लागलोय. एकदा तू मेलीस ना तर या सगळ्या घरावर फक्त माझंच राज चालणार, माझंच. मी काय पाहिजे ते मागून खाणार, मला काय पाहिजे ते मी नेसणार, मला अजिबात कोणी रोखणारा नाही तर टोकणारा नसणार. असं नाही मरणार मी फुकणे. तुला मारायचंच असलं ना मला तर रात्री झोपलो की माझा येऊन गळा दाबून टाक. जीव तर माझा असं करताय ना सासूबाई, उंदीर मारण्याचं औषध तुमच्या चहामध्ये घालून तुम्हाला चहा पाजून तुम्हाला एका झटक्यातच मारून टाकू. अरे फुकणे, तुला जरा सुद्धा वळण लावली नाही बघ तुझ्या आईनं. तुझ्या आईनं ना जरा सुद्धा वळण लावली नाही तुला. तुला ना सासूशी बोलायची अक्कल आहे ना काय तुला, खेबडी कुठली. माझ्या आईवर जायचं नाही, माझ्या आईनं ना लई चांगलं शिक्षण दिले मला. थांब जरा थांब, माझा मुलगा येऊ दे, मग तुला धावतोच. बघ की आज तुला चाबकाने तुझी जीभ बाहेर काढली नाही ना तर माझं नाव पण कमली नाही कमली. त्या मेणबत्तीच्या टांगात एवढी हिंमत आहे काय माझ्या समोर येऊन थांबायची? अगं ये मम्मी, तुला जरा सुद्धा वळण बिळण आहे काय नाही? कसं माझ्या आजीबरोबर बोलतेस तू? आ जरा आवाज खाली करून बोल. अरे दाताड्या, गप्प बसतोस काय? हा मी तुझी मम्मी आहे, नुसतं आजी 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 करत बसतोय. मी ना तुला दूध पाजले काय? आजीचं दूध पिऊन मोठा झालायस तू. जास्तीचा आवाज करू नकोस, तुझ्यासारखं नाही. लई चांगलं वळण लावलंय मी माझ्या मुलाला, लई चांगलं वळण लावलंय. तुझ्यासारखं नाही नुसतं खायचं आणि बोंबलत हिंडत फिरायचं गावभरात.
अगं टवळे, माझा आवाज उघडू नकोस. हा नुसता मला खायचं आणि हिंडत फिरायची लक्ष नाही ते माझी. हा माझ्या आईने लई चांगलं वळण लावली आहे मला. बरोबर आहे, कसलं बी असणार तसलंच पीक निघणार की, आईसारखीच आहे ही. जा की कुठं तर जाऊन मर जा, जा. जा रे बाळा जा, तुझ्या बापाला बोलवून घे जा. सांग त्याला आजीला ना तुझी मम्मी मारा लागली आहे आणि काय पाहिजे ते भांडण करत बसली आहे. जा लवकर. अरे खेबड्या, गपगुमान इथंच उभार. गेलास ना तर एक लातच घालतो तुझ्या कमरीत. मी बोलवूनच घेऊन येतो माझ्या बापाला. आ दोन टक्केचं वळण नाही तुला, माझ्या आजीबरोबर म्हातारीबरोबर भांडत बसली आहेस. बघ बघ अगं म्हातारे बघ, माझ्या मुलाला सुद्धा तू आपल्या बाजूला करून घेतल्यास. बघ जरा कसं बोला लागलंय ते मम्मी बरोबर, काय वळण लावली कुणास ठाऊक. जा रे बाळा जा, पटकन तुझ्या बापाला बोलवून घेऊन ये. आज ना ह्याला चापकाचे फटकेच द्यायला लावतो. थांब जातो आजी, थांब थांब मम्मी, तू इथंच थांब, बोलवून घेऊन येतो पप्पाला. मग बघतो कसं चुरचूर चुरचूर तू आपली जीप चालवतेस. सरळ सांगा लागलोय, गपगुमान इथंच थांब. नाही नाही थांबणार मी. आ तू माझ्या बरोबर आजी बरोबर वाद घालतेस तर मी पण तुझ्या बरोबर वाद घालणार. अगं ये टवळे, तुझं मन भरत नाही काय ग बाई? माझ्या बाळाला सुद्धा आपल्या बरोबर करून घेतले असते. पहिला माझं सगळं ऐकत होता, आता एक सुद्धा माझं ऐकत नाही. हा तुझ्यासारखंच करून घेतल्यास बघ. तुझा मुलगा तू आणि तो तुझा सगळी एकसारखेच आहेत बघ. अजिबात टेन्शन घेऊ नकोस बघ, तुझं कोणच ऐकणार नाही, कोणीच ऐकणार नाही या घरात तुझं. बस बोंबलत. थांब, तुला धावतोच आता. आज सोडणार नाही मी तुला, आज तुला ना चोपूनच काढतो. अगं फुकणे सोड ग मला, सोड ग फुकणे, माझे केस ग, अगं सोड ग फुकणे. आज सोडणार नाही तुला मी, अजिबात सोडणार नाही तुला. आज ना तुझ्या डोक्याचे सगळे केसच काढून सोडतो तुला. अगं ये नकटे सोड ग मला, सोड माझे केस ग, सोड ग, अगं नकटे सोड. लई दिवसांपासून माझी इच्छा होती तुला चोपून काढायची, आज सोडणार नाही तुला. अरे देवा, माझा डोळा फोडली रे या खेबडीनं. अरे वाचवा रे मला याच्यापासून. अगं टवळे, आता तर फक्त तुझा डोळाच फोडलाय, आता बघ तुझं डोसकं पण कसं फोडतो. आह, अरे देवा, किती मारलं रे या मोठीने. अगं ये जाडी बी कुठली. अगं सासू आहेस काय काय म्हस आहेस. ऐ ग देवा रे, वाचव मला. अ, मेलो मी, मेलो मी. माझा डोळा रे, माझा डोळा. ऐ ग देवा रे, ऐ ग मेलो मी. अरे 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 अरे, कसली सून आहे रे ही. गाडी पहिलवानच आहे की रे. हा फुकून दे, हा फुकल्यावर उडून जाईल असली आहे की रे. कसलं बडवून काढली रे मला. ऐ ग देवा रे, वाचव मला. आंबा मेलो मी. ऐ ग.